सामोडे चोरी प्रकरणी एका सराई चुरट्याला सह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ओटाबारी परिसरातून घेतले ताब्यात मंगळवारी सात जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील सामोडे गावातील लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीजच्या पत्र्याच्या गोडाऊनची तोडफोड करून वेल्डिंग मशीन रोटर नांगर कल्टिव्हेटर ग्राइंडर आदी वस्तू चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली होती या प्रकरणाचा तपास करताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका सराईत चोरट्याला अटक केली आहे तपासादरम्यान या चोरट्याने तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केल्याचे उघड झाले आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ओटाबारी पिंपळनेर परिसरातून रमेश शिवा वसावा वय एक्केचाळीस या सराईत चोरट्याला ताब्यात घेण्यात आले चौकशी दरम्यान त्याने तीन घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे त्याच्या ताब्यातून चोरीचा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे त्याच्या अंगझडतीतून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस देखील जप्त करण्यात आले आहे या कारवाई दरम्यान चोरीला गेलेले शेती साहित्य सोयाबीनची पोती इन्व्हर्टर बॅटरी असा एकूण दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये वेल्डिंग मशीन रोटर नागर कल्टिवेटर ग्रैनर, असं माल एकूण दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेलेला होता त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली रमेश शिवा वसावा राहणार गव्हा तालुका उच्छल जिल्हा तापी गुजरात राज्यातला हा आरोपी त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला अजून सखोल तपास केले असतात त्याने अजून एक गु गुन्हा केल्याची कबुली दिली त्याच्यामध्ये त्याने सत्तर सोयाबीनच्या गुन्ह्या ह्या चोरून नेल्या होत्या तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता अशा प्रकारे सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे सदर आरोपी व त्याची टीम हे गावटी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडशी चोऱ्या करत होते त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे जय